Hello friends, today we are going to learn riddles. Riddles means शब्दकोडे. Listen carefully and answer. लक्षपूर्वक ऐका आणि या शब्दकोड्यांचे उत्तर सांगा. Our first riddle. I live in jungles. I am clever. My name begins with F. Who am I? मी जंगलांमध्ये राहतो. मी खूप हुशार आहे. माझे नाव एफ पासून सुरू होते. ओळखा पाहू मी कोण? Yes, correct. It's a fox. Next riddle. You open your mouth to do it. Show you are sleepy. What is it? तुम्ही तुमचे माउथ उघडता हे करण्यासाठी की आपल्याला खूप झोप आली आहे असं दाखवण्यासाठी. ते काय असतं बरं? And its answer is yawn, म्हणजे जांभई. Our third riddle. My name begins with Z. It rhymes with hero. Who am I? And your time starts now. Very good. It's zero. Z या अक्षराने सुरू होणारा शब्द आणि हिरो या शब्दाशी रायमिंग म्हणजे यमक जुळवणारा शब्द कोणता? तर तो आहे zero. Our next riddle. I fly, but I am not a bird. I have a tail, but I am not an animal. There is T in my name. Who am I? मी उडू शकतो पण मी बर्ड नाही, म्हणजे पक्षी नाही. मला टेल आहे म्हणजे शेपटी आहे, परंतु मी ॲनिमल नाही. There is T in my name. माझ्या नावामध्ये टी हे अक्षर आहे. ओळखा पाहू मी कोण? Very good. It's kite.
Then next one. I look like a horse. I have black and white stripes. Who am I? मी घोड्यासारखा दिसतो. माझ्या अंगावर ब्लॅक आणि व्हाईट म्हणजे काळ्या आणि पांढऱ्या स्ट्राइप्स आहेत, पट्ट्या आहेत. ओळखा पाहू मी कोण? कोणाला ओळखता आलं? Very good. It's zebra.